परंतु त्याही काल ढोकी येथे झालेल्या मेळाव्याच्या अनुषंगानं त्या सर्व बाबी स्पष्ट झालेल्या आहेत. आणि काल डॉक्टर सावंत साहेबांनी आपल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना चोवीस तासाच्या आत आपण सर्वजण कामाला लागून आपापल्या मतदारसंघामध्ये, आपल्या आपल्या वार्डामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, एकजुटीने काम करून आपले महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांना निवडून आणण्याचा संकल्प सुद्धा काल त्या ठिकाणी केलेला आहे. असा असताना विरोधी उमेदवार मात्र लोकांना बोलथापा मारून, दिशाभूल करून, काहीतरी चुकीच्या गोष्टी सांगून त्या ठिकाणी मत मागण्याचा केविलवाणी प्रयत्न समोरच्याकडून त्या ठिकाणी चालवला जातोय. मागच्या वेळेस सुद्धा उस्मानाबादच्या धाराशिवच्या जनतेने त्यांना संधी दिलेली होती. त्या पाच वर्षामध्ये त्यांनी या उस्मानाबाद जिल्ह्यातील जनतेसाठी काय केलं किंवा उस्मानाबादच्या विकासासाठी केंद्राची कोणती योजना या ठिकाणी आणली किंवा उस्मानाबाद जिल्हा धाराशिवच्या विकासासाठी केंद्राच्या माध्यमातून कुठला उद्योग या ठिकाणी उभा केला किंवा येथील बेरोजगार युवक युवतींना रोजगार मिळावा यासाठी कुठले प्रयत्न केले गेले, हा खरा म्हणजे जॉब मतदारांनी त्या ठिकाणी त्यांना विचारला पाहिजे. प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवाराचा काही जाहीरनामा असतो, काही संकल्प असतो. तुम्ही मला संधी द्या, संधी दिल्यानंतर मी तुमच्यासाठी हे करीन, ही योजना आणीन, ही जी एक प्रकारची बांधिलकी बॉन्डिंग त्या ठिकाणी उमेदवाराची असते त्याची पूर्तता कुठेतरी संधी दिल्यानंतर पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी झाली पाहिजे, ही किमान अपेक्षा मतदाराची त्या ठिकाणी असते. परंतु आपण पाहतोय की सध्या एक मुद्दा सोशल मीडियावरती सुद्धा गाजतोय. आपल्याला बघायचा असेल तर जरा लाव रे तो व्हिडिओ.
पूर्तता झाली काय? पंधरा हजार जाऊ द्या, पंधराशे लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला काय? आणि मग ज्या युवकांच्या आज मोठ्या प्रमाणात युवकांची संख्या या लोकसभेच्या मतदारसंख्येमध्ये आहे आणि मग त्या युवकांना अशा पद्धतीनं भूलथापा मारणं नव्हे तर एक प्रकारे त्यांना फसवणं आणि पुन्हा चोवीसला त्यांच्यासमोर मत मागण्यासाठी जाणं हे कुठल्या व्याख्येमध्ये बसतंय? आणि मग अशा फसव्या गप्पा मारणाऱ्या उमेदवाराला जनतेने मत का द्यावं? हा खऱ्या अर्थानं आमचा मुख्य प्रश्न आहे. मला वाटतं शेवटी थप्पा गप्पा मारून आपल्याला वेळ निभावून येता येते. ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, केंद्राची निवडणूक आहे. खासदार हे केंद्रामध्ये गेल्यानंतर, संसदेत गेल्यानंतर संपूर्ण देशाचे प्रश्न मांडू शकतात आणि त्या माध्यमातून केंद्राची योजना आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी अनेक खासदार करतात. आणि मग गेल्या निवडणुकीमध्ये या उमेदवारांनी दिलेलं वचन, त्यांनी वचन म्हटलं, आपण व्हिडिओ पाहिला, ते वचन का पाळलं नाही हा प्रश्न मला वाटतं उस्मानाबाद जिल्ह्यातल्या, धाराशिव जिल्ह्यातल्या माझ्या युवक बंधू भगिनींनी विचारला पाहिजे की आम्ही बेकार आहोत, आमच्या रोजगाराचं काय, आम्हाला किती रोजगार मिळवून दिला, आमच्या रोजगारासाठी आपण खासदार म्हणून काय प्रयत्न केलेत. मला वाटतं उस्मानाबाद धाराशिवची जनता सुजाण आहे, निश्चितपणाने हा प्रश्न विचारावा आणि अशा भूलथापा देऊन मतं मागणाऱ्या आणि निवडून देण्या येणाऱ्या आणि पुन्हा मतदाराच्या दारात जाऊन पुन्हा मला निवडून द्या असं म्हणणाऱ्यांना मला वाटतं योग्य तो धडा येणाऱ्या सात तारखेला ही उस्मानाबाद धाराशिवची जनता शिकवेल असा आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे. त्यामुळं उस्मानाबाद धाराशिवची सुजाण जनता, मतदार बंधू भगिनी निश्चितपणे.